नमस्कार मंडळी, मी Dr Sampada Tambolkar, बालरोग तज्ज्ञ, professor and head of the unit, Doctor D Y Patil Medical College, Pimpri, Pune. तर मैत्रिणींनो, बरेचदा माझ्याकडे ओ पी डीमध्ये येतात बरं का मुली, आणि ते म्हणतात की संपदा मावशी काय करू ना, हा फार किरकिर करतो ग, झोपतच नाही, का सारखं रडतंय बाळ माझं, तर त्याला दूध पुरत नाही आहे का? मग मग बिचारीचे अनेक गोंधळ झालेले असतात घरामध्ये. एकच एकतर ती वीस तीस चाळीस वर्षांनी एक पिल्लू आलेलं असतं आणि घरामध्ये एकच गोंधळ सुरू होतं की, आणि विविध प्रकार उपाय सांगितले जातात, ते मायेने सांगितले जातात, पण मग तिच्या मनाचा अजून गोंधळ सुरू होतो. तर आज आपण बघूया की बाळाच्या ज्या किरकोळ तक्रारी असतात जेणेकरून बाळ रडतं, तर त्या काय बरं असतील. तर सर्वप्रथम म्हणजे तिने म्हणल्याप्रमाणे की बाळ त्याला भूक लागलेली असते म्हणून रडतं. साहजिकच आहे, भूक लागल्यावर आपली ती चिडचिड होते, बाळ का नाही रडणार. मग कसं ओळखायचं की बाळाला भूक लागली आहे? तर बाळ ना एकतर रडतं, त्याच्या आधी एक चार पाच मिनिटं आधी त्यांनी तोंडामध्ये हात घातलेले असतात, मुठी जोरजोरात चोखलेले असतात, असे जीभ आणि हे तोंड थोडंसं आम्ही ज्याला लिप्स स्मॅकिंग असते ते की प्यायची मुवमेंट ओठाची केलेली असते, म्हणजे असं असं तोंड हलवायला सुरुवात केलेलं असतं. आईने हातात घेतलं की स्तनाकडे आपसुकच बाळ ते खेचलं जातं आणि शोधायला लागतं की स्तन कुठे. तर या आम्ही ज्याला म्हणतो हे आपले सांकेतिक इशारे असतात बाळांचे, की जेणेकरून सांगतात की ते हां बाळ उपाशी आहे किंवा त्याला भूक लागलेली, उपाशी नाही म्हणता येणार पण भूक लागलेली आहे. मग अशा वेळेस मग ती म्हणते की मग म्हणजे काय दूध पुरत नाही का? नाही, तर बाकीची कारणं आहेत ना जेणेकरून बाळ रडतं. तर दुसरी कारणं काय काय आहेत? तर एक म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच परिचित म्हणजे आणि ज्या आपल्या आज्या मावश्या आईने सांगितलेलं असतं की बाळाचं पोट दुखत असेल की वात झालेला असेल. मग बाळाचं पोट का बरं दुखतं, वात का बरं होतं? तर एक सर्वसाधारण कारण म्हणजे की काय होतं ना की आपण दूध वगैरे छान व्यवस्थित पाजतो, पण बरेचदा काय होतं की आपण आडवं करून दूध पाजलेलं असतं, बाळ आडवं असतं, बाळाला द सरळ धरून ढेकर काढायला मात्र आपण विसरतो, ज्याला आपण बर्पिंग किंवा टमी टाईम म्हणतो. का बरं द्यायचा? कारण की ती जी एक्स्ट्रा हवा गेलेली असते. एक तर एक लक्षात घ्या की जर तुमची एक मी ब्रेस्ट फिडिंगवर ज्या पद्धती आहेत त्याच्यात धरण्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यात आपण व्यवस्थित सांगितलेलं आहे की कशा प्रकारे आपण पद्धतीने धरावं. ही जर आपण व्यवस्थित पद्धतीने जर बाळाला धरलेलं असेल तर तो गॅस व्हायचा प्रमाण खूपच कमी होतं. तर बर झालाच तर करायचं काय, ओळखायचं कसं की बाळ गॅसमुळे रडते? तर बरेचदा लक्षात येतं की बघा एक ते सव्वा महिन्यापर्यंत गॅसमुळे रडणं त्या मानाने कमा कमी असतं. साधारण चार आठवडे ते आठ आठवडे म्हणजे साधारण महिन्यानंतर गॅसचं प्रमाण थोडंसं वाढतं आणि त्यावेळेस ते संध्याकाळच्या वेळेस जास्त रडायला लागतं. म्हणजे अक्षरशः गजर लावल्यासारखं संध्याकाळी साडेसहा सात झाले की रडणं सुरू आणि दहा साडेदहा अकरापर्यंत ते रडणं चालूच. मग सगळं घर अस्वस्थ होतं. मग कसं ओळखायचं की सरळ धरलं की थोडंसं पोट दाबलं झालं की शांत होतं, आडवं केलं की परत रडायला सुरुवात करते. तर हे झालं गॅसमुळे रडणं. मग हे कमी करायचं का, का कसं कमी करायचं आणि त्याला काय करायचं? तर एक कमी करायची पद्धत म्हणजे तर एकतर व्यवस्थित स्तनपान करायचं मी सांगितलेल्या पद्धतीनुसार. दुसरी महत्त्वाची गोष्ट टमी टाईम द्यायचा, म्हणजे बाळाला सरळ असं धरायचं. तर बाळाला कसं धरायचं म्हणजे व्यवस्थित होऊ शकतं, तर एक म्हणजे हे हात हा असा कमरेच्या तिथे साधारण हे जे डोकं आहे ते आपल्या खांद्याच्या वरती, म्हणजे बाळाचं नाक दाबलं जाऊ नये आणि आपल्या छातीला त्याचं पोट दाबलं धरून साधारण आपल्या मानेने किंवा हनुवटीने त्याला थोडासा एक आधार द्यायचा आणि हलक्या हाताने पाठीवर थपथप करायचं. एक लक्षात ठेवा की ही जी मा डोक्याची भाग आहे किंवा मानेचा भाग आहे हा आपल्या खांद्याच्या वरच पाहिजे. त्यामुळे बाळाचं डोकं हे असं खांद्यावर छान आपलं अलगदसं टेकवलं गेलं पाहिजे. त्याच्याने काय होईल की बाळाचं नाक दाबलं जाणार नाही. तर हे असं साधारण पाजून झालं की अशा पद्धतीनं आपण एक साधारण सात ते दहा मिनिटं, किमान पक्षी सात मिनिटं म्हणूया, आपण असं सरळ धरायचं, हलक्या हाताने थपथप केल्यावर ढेकर बाळ देतं. मग बरेचदा परत प्रश्न येतो की मावशी हा ना पटकन ढेकरच देत नाही. हरकत नाही, ढेकर नाही दिला तरी तुम्ही सात ते दहा मिनिटं असं धरलं की ऑटोमॅटिकली बाळाचा गॅस रिलीज व्हायला मदत होते. दुसऱ्या पद्धतीने म्हणजे काय की बरेचदा काय होतं की आपण हे असं बाळ धरलं की हे त्याला थोडंसं पुढच्या बाजूनी असं वाकून धरून ह्या या पद्धतीने आपल्या मांडीवर बसून मागे आणि पुढे आपला हनवट जी आहे ती अशी धरून आपल्या हाताने त्याच्या छातीला आधार देऊन मान स्टेबिलाइज करून अशा पद्धतीनं आपण त्याला ढेकर काढू शकतो. तर या झाल्या विविध पद्धती ढेकर काढायच्या, जेणेकरून की गॅससाठीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. आणि ऑफकोर्स मग जर फारच जर त्रास होत असेल आपल्या डॉक्टर आपल्या बालरोग तज्ज्ञांना डॉक्टरांना दाखवून गॅस करता काही वेगळं औषध देता येते का, पण ते रोज रोज द्यायची आवश्यकता आहे का, तर अजिबातच नाही. जेव्हा अति होतो म्हणजे अति रा राहवतच नाही बाळाला, रडतच आहे बाळ, तेव्हा डॉक्टरांकडनं दिलेले ड्रॉप्स आपण आणून बाळाला पाजू शकतो, पण अर्थातच डॉक्टरांच्या सल्ल्याने. मग अजून काय बरं, मग बरेचदा काय होतं की हे सगळे घरी ना दवाखान्यात यायच तोपर्यंत सगळे उपाय करून झालेले असतात की गॅ गॅससाठी ढेकर काढलाय तरी रडतोय, ड्रॉप्स देऊन झाले तरी रडतोय. मग लक्षात येतं की बरेचदा बाळाचे नाक चोकअप झालेलं असतं, सर्दी असते आणि त्याच्यामुळे बाळाचा कान दुखत असतो. तर कान दुखण्याने रडणं हे अतिशय कॉमन प्रॉब्लेम आहे जो आपल्या लक्षातच येत नाही आणि आपण फक्त पोटाकडेच बघत राहतो, कानाकडे बघतच नाही. मग अशा वेळेस कसं ओळखायचं की कानामुळे बाळ रडतोय, तर हा या पद्धतीनं थोडासा कान ओढला किंवा हे आपलं हे कानाच्या बाजूने थोडंसं जर आपण दाबलो बाळाला आणि ते बाळ किंचाळून रडलं, ह्याचा अर्थ की बाळाचा कान दुखतोय आणि अशा वेळेस कानाचे ड्रॉप डॉक्टरांनी दिलेले असतील ते जर आपण घातले किंवा थोडंसं पॅरासिटामॉलचे ड्रॉप्स थोडं दुखण्याकरता दिलेले असतील ते जर दिले तोंडावाटे तर बरेचदा बाळ रडणं थांबतं. आता महत्त्वाचं काय, कधी कधी ना मला नेहमीच विचारतात की मावशी आता हे ना शू करताना का रडतंय बरं? कारण बाळाला ना दरवेळेस शू होते ना, मग तो छोटा बा-, बाळ म्हणजे मेल छोट्या बेबी असो की फिमेल बेबी असो, दोघंही कधी कधी शू करायच्या आधी रडतात. मग ते का रडतात बरं? तर त्याला दोन कारण आहेत बरं का, की मग त्याला दु-, शू करताना त्रास होतोय का? त्रास व्हायचं कारण फार कमी वेळा असतं. बरेचदा काय होतं की जेव्हा बाळाचे ब्लॅडर म्हणजे ज्याच्यामध्ये लघवी आपली साठवली जाते आणि शूच्या मार्गात त्याचा निचरा होतो, ती ब्लॅडर आपली जेव्हा फुल होते म्हणजे जेव्हा भरते बाळाची ब्लॅडर तेव्हा असा ताण पडतो आणि मग त्या ताणामुळे बरेचदा ही बाळं रडतात आणि मग एकदा लघवी झाली की त्यांना बरेचदा बरं वाटतं आणि मग रडणं थांबतं. त्यामुळे बरेचदा या मुली काय सांगतात की लघवी होताना त्रास होतोय का, तर बरेचदा त्रास होत नसतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरंही असतं की रडायला एकदा लागलं की तुमचं जे पोट आहे ते आतल्या बाजूला आकुंचन पावतं, ज्याला म्हणतो ॲबडॉमिनल कॉन्ट्रॅक्शन होतं. मग त्याच्यामुळे काय होतं, ब्लॅडरवर प्रेशर पडतं आणि ते ब्लॅडर अजून लघवीचा निचरा करते, त्यामुळे अजून लघवी होऊन बाळाला बरं वाटतं. तर या दोन गोष्टींमुळे लघवी होताना नव्याण्णव टक्के वेळा काहीही त्रास होत नसतं, सगळी बाळं रडतात. मग, मग ओळखायचं कसं की कधी? हां, प्रत्येक वेळेला एस्पेशली जर मेल बेबीज असतील आणि लघवी होताना थांबून थांबून होते किंवा प्रत्येक वेळा जोर करून किंवा रेकून रडून लघवी होत असेल तर तात्काळ तुम्ही तुमच्या बालरोग तज्ज्ञांना सांगा की नुसतंच थोडंसं रडणं आणि मग लघवी झाल्यावर शांत होणं, पण त्या लघवीचा जो स्त्राव आहे, जी, जी धार आहे ती अखंडित असते, ती व्यवस्थित धार असते. पण जर धाव, धार जर थांबून थांबून येत असेल आणि ती होताना प्रचंड रेकून ओरडून लाल होऊन जर बाळ रडत असेल, याचाच अर्थ कुठेतरी लघवीच्या मार्गाला अडथळा, अडथळा असायची शक्यता आहे. तर अशा वेळेस तुम्ही आपल्या बालरोग तज्ज्ञांना नक्की दाखवा. मग अजून काय बरं कारणं असू शकतात, तर बरेचदा झोप येताना बाळ रडतं, बरेचदा उन्हाने, आता उन्हाळा चालू आहे, बाळ कधी कधी रडत नाही पण सुस्तावलेलं गेलेलं असतं. कारण काय की डिहायड्रेशन, की बाळ भयंकर गरम म्हणजे चाळीस पंचेचाळीस डिग्रीमध्ये बाळाच्या अंगात पाण्याची प्र-, ची, अ, चं प्रमाण जे आहे ते खूप कमी होतं. मग अशा वेळेस काय करायचं की वरनं पाणी पाजायचं का, तर छे छे अजिबात नाही. पहिले सहा महिने फक्त आणि फक्त आईचं दूध. मग आईने अशा वेळेस जास्त पाणी घेऊन जास्त वेळा, ज्याला आम्ही फ्रिक्वेंट ब्रेस्ट फिडिंग, जास्त वेळा जर स्तनपान केलं, जास्त वेळा तिने जर दूध पाजायचा प्रयत्न केला तर अशा वेळेस बाळाला डिहायड्रेशन होत नाही आणि रडण्याचं किंवा सुस्तावण्याचं प्रमाण बऱ्याच प्रमाणे कमी होऊन जातं. मग अशा वेगवेगळ्या पद्धतींमुळे बाळ रडतं.
बरेचदा शिशी होताना पण त्यांना खूप कधी कधी जोर लावावा लागतो, शी होताना थोडासा त्रास होतो एखादी, आणि मग शी झाल्यावर बाळ, हे हे सगळे सांकेतिक भाषा असते त्यांची की आपल्याला लघवी होते, आपल्याला संडास होते. अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे बरेचदा काय होतं की बाळांना ना हा जो स्नायू असतो इसोफेगस म्हणजे अन्ननलिका, त्याच्या खालचा जो स्नायू असतो सैलसर असतो, त्याच्यामुळे दूध प्यायलं की ते थोडंसं घशाशी येतं आणि मग ते दूध बाहेर पडतं, ज्याला काही आपल्याकडे ना पारंपरिकरित्या ओकरं बाळसं म्हटलं जातं, ज्याला आम्ही इंग्रजीमध्ये गॅस्ट्रोइझोफेजल रिफ्लक्स म्हणतो. मग रिफ्लक्स म्हणजे काय की ते घशाशी ते थोडंसं दूध शेवटी काय आहे त्याच्यामध्ये ॲसिड मिक्स्ड असतंच ना, पोटात ॲसिड असतं, ते ते घशाशी आल्यामुळे थोडंसं बाळ अस्वस्थ होतं आणि त्याच्यामुळे कधी कधी ते उलटी काढताना, ढेकर काढताना थोडंसं दूध बाहेर पडतं आणि रडण्यासारखं होतं. अशा वेळेस काय करायचं, काही नाही, तर ते रिफ्लक्स म्हणजे काय की पहिल्यांदा सरळ धरायचं बाळाला, ढेकर पाज काढायचा आणि तो थोडंसं दूध पाजल्यानंतर थोड्या वेळाने की आपसूक ते रडणं कमी होतं. तर साधारण सहा महिन्यापर्यंत हा रिफ्लक्सचा आजार असतो. सहा महिन्यानंतर तो स्नायू जो लवचिक असतो की तो घट्टसर होतो आणि आपसुकच रिफ्लक्स, आणि तोपर्यंत आपण वरचं अन्न द्यायला सुरुवात करतो, त्याच्यामुळे आपसुकच रडणं कमी होऊन जातं. तर अशा पद्धतीने हे वेगळ्या वेगळ्या गोष्टींमुळे बाळ रडतं. पण हे सगळं होत असताना एवढं सगळी कारणं नाही तरी टाहो पाडून जर बाळ रडत असेल आणि त्याला प्रचंड ताप आलेला असेल किंवा जर बाळ रडतंय पण अजिबात दूध घेत नाही, म्हणजे दिवसच्या दिवस दूध घेतलेलं नाही किंवा लघवी केलेली नाही, बराच वेळ म्हणजे दिवसभरात फक्त एकदा किंवा दोनदा लघवी केली आहे, खूप रडतंय, ताप आहे, अशा वेळेस हे अबनॉर्मल आहे. अशा वेळेस आपल्या बालरोग तज्ज्ञांकडे तात्काळ घेऊन जा आणि त्यांचा सल्ला घ्या. अजून काही तुम्हाला शंका असतील, कुशंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मी त्याच्यावर एक व्हिडिओ करायचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.